आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे. त्यामध्ये प्रशांत शेठ अभंग आमचे मित्र, जुने मित्र आहेत. ते काय आजचे मित्र नाहीत, आमचे खूप लहानपणीपासूनचे मित्र आहेत. त्यामुळं मी त्यांच्याबरोबर प्रचाराला फिरतोय. त्याचप्रमाणे आमचे मनोहर शेठ इंदोरे हे देखील आमच्या पर्यायाचे, आमच्या जवळच्या गावचे, म्हणजे शेजारच्या गावाचे आणि त्यांचा व्यवसायाच्या माध्यमातून आमच्या गावाशी चांगला संपर्क आहे आणि या संपर्कातून त्यांचं देखील काम शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उभे आहेत आणि प्रशांत शेठ तुतारीच्या चिन्हावर उभे आहेत. आता आपण पाहताय तिन्ही अ, पक्ष उबाठा असेल मशाल चिन्ह घेऊन किंवा धनुष्यबाण एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अ, तुतारी शरदचंद्रजी पवार, या तिघी तिन्ही आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये तिन्ही अ, पक्ष एकत्र झालेत आणि ही ताकद, या ताकदीचा परिणाम या पुढील काळामध्ये दिसून येईल. आणि आमच्या गावचं जर तुम्ही म्हणाल तर आमचं गाव पहिल्यापासून हे अ, विरोधी विचारसरणीचं आहे. त्यामुळं इथून म्हणजे आम्ही सर्व कार्यकर्ते पहिल्यापासून अ, काम करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणजे धनुष्यबाणाला मानणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं इथून पुढं देखील धनुष्यबाण असेल किंवा आमच्याबरोबर आता तुतारी अ, प्रशांत शेठ असतील, हे या ठिकाणी पक्ष एकत्र झालेत आणि ही ताकद, या ताकदीचा परिणाम या पुढील काळामध्ये दिसून येईल. आणि आमच्या गावचं जर तुम्ही म्हणाल तर आमचं गाव पहिल्यापासून हे अ, विरोधी विचारसरणीचं आहे. त्यामुळं इथून म्हणजे आम्ही सर्व कार्यकर्ते पहिल्यापासून अ, काम करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणजे धनुष्यबाणाला मानणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं इथून पुढं देखील धनुष्यबाण असेल किंवा आमच्याबरोबर आता तुतारी अ, प्रशांत शेठ असतील, हे या ठिकाणाहून चांगले चालेल आणि त्यांना चांगलं प्रचंड बहुमत या ठिकाणाहून भेटेल एवढं सांगतो.
अभंग माझ्यावर असल्याचे मनोहर बंडू इंदोरे. आम्ही दोघंही राजकारणामध्ये, मी माझ्या शरदचंद्रजी पवार साहेबांकडून आणि हे शिवसेना पक्षाकडून, दोघेही उमेदवार, एक तुतारी वाजवणार माणूस आणि एक धनुष्यबाण, या दोन्ही चिन्हावरती उभे आहोत. आत्तापर्यंत आम्ही लोंढेमाळा असेल, एकरे असेल, अ, शिंदेवाडी असेल, वडगाव काशिंबेग असेल, अवसरी बुद्रुक असेल, टावरेवाडी असेल, सुलतानपूर असेल, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. साठी रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, या सगळ्याच गोष्टीवरती आम्ही काम करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शाश्वत विकास म्हणजे काय हे अजून कुणालाही कुठेही मिळालेलं नाही आणि त्यामध्ये आम्ही आमचं जे ज्ञान आहे, जे आम्ही खूप ठिकाणी बघून आलेलो आहोत, ते ज्ञान आम्ही इथल्या शेतकऱ्यांना देण्याचं काम करणार आहोत. रस्त्याची क्वालिटी कशी असावी आणि कशी नसावी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रत्यक्षात दिसेल. मी शब्दातून काहीच बोलणार नाही, मी कामातून बोलेल. मी कामातून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. मला इथपर्यंत खात्री आहे का मी येणारे जी माझ्याकडे पाच वर्ष आहे, या पाच वर्षामध्ये नक्की काम कसं करावं हा असा गट असेल. भरभरून लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत आहे, कारण नवीन चेहऱ्याची नवीन ओळख आहोत. आम्ही समाजकारण करण्यासाठी राजकारणामध्ये आलेलो आहोत. म्हणून सर्व ल- लोकांनी, सर्व मतदार बंधू आणि भगिनी, मला तुतारी या चिन्हावरती बटन दाबून आणि माझे मित्र मनोहर इंदोरे यांचं धनुष्य चि- चिन्हावरती बटन दाबून भरभरून मतदान करून कृपाआशीर्वाद द्यावी ही विनंती करतो आणि समाजकारणामध्ये खूप मोठी साथ द्या अशी विनंती करतो.